पोलिसांची मागणी एवढंच आहे की त्याला प्लीज सोडू नका. त्याच्या पायात माझा नवरा गेलाय, माझं घरदार गेलंय.
तो अजून पण दुसऱ्या दिवशी फोन करून लोकांना हे सांगतोय की मी बिल्डिंग जाळणार दुसऱ्या दिवशी.
आणि त्याला 1000 रुपये नाही म्हणलं की लगेच तिथं 2000ची नुकसान करतो.
त्याला फक्त पैसे पाहिजे नशा करण्यासाठी. तो दररोज घरी 2-2 हजार 2-2 हजार करत भांडणं करून पैसे वगैरे घेऊन जातो. आम्ही वैतागून पैसे देतो, जीवाला घाबरतो.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
हा व्हिडिओ बघा आणि हा तरुण काय करतोय हेही बघा. अत्यंत शांतपणे तो एकेका गाडीवर पेट्रोल टाकतोय आणि आगही लावतोय. पण याच्या मागची खरी स्टोरी कळली तर तुम्हीही शॉक व्हाल. हा आहे स्वप्नील पवार. स्वप्नील उच्च शिक्षित आहे. स्वप्नील पुण्यातल्या पिंपळे निलखमध्ये राहतो. तिथे त्याने रागातून स्वतःच्याच सोसायटीमधल्या रहिवाशांच्या गाड्या पेटवल्यात आणि यामागचं कारण आहे आईने नशा करायला पैसे दिले नाहीत म्हणून. आणि यासाठी त्याने सोसायटीतल्या पार्क केलेल्या जवळपास 13 दुचाकी वाहनांना आग लावून जाळल्यात. तरुणाकडनं दुचाकी वाहन पेटवलं जात असल्याचा व्हिडिओ आता CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय आणि म्हणूनच ही घटना उघडकीस आली आहे. त्याच्या या वागण्याला त्याचे आई भाऊच नाही तर मोरया क्षितिज बिल्डिंगमधले सगळेच रहिवासी वैतागले.
कसा वाटला हे दम देतोय. अजून पण म्हणतोय तू जिथे जिथं कामाला जाते ना तेवढ्या सगळ्या सोसायट्या पेटवतो मी. आता मी जाते प्रत्येक ठिकाणी जाते जिथं जिथं कामं असते ते.
तर आता पोलिसांकडे काय मागणी करता तुम्ही?
पोलिसांची मागणी एवढंच आहे की त्याला प्लीज सोडू नका. त्याच्या पायात माझा नवरा गेलाय, माझं घरदार गेलंय. आता हे माझं बँकेचं लोन आहे अजून मला, ते पण आमचे मिस्टरचा संबंध चांगला आहे, मला बँकेने थोडा टाइम दिलाय. त्यांचे 2 गॅरंटर होते, त्या गॅरंटरनी थोडेफार पैसे भरलेत. आणि असं एवढंच मागणं आहे की त्याला सोडू नका. त्याला सोडलं की आमची तर आहेच, आमची 2 जीव तर जाणार, पण आखी बिल्डिंग तो जाळणार आणि शेजारी पाजारच्यांचं बी जाळणार. समोरच्या चाळीत त्यांना बी दम देतो. त्यांच्या बी सांगितलं की बिल्डिंग जाळतो, तुमचं घर जाळतो, तुमचं हे करतो. ते पण भाऊ मागच्या वर्षी होते. आम्ही इथं चांगले स्वभाव आहेत आमचा, म्हणून ते इथले लोक आतापर्यंत दम काढले. आत्ताच्या आता ते लोक आम्हाला बाहेर हो म्हणायला लागले. मी कुठं जाणार मला सांगा, मला सहारा द्या, कुठं जाणार मी? मला एवढंच माझं हे बघा, माझं पोरगं शिकतोय, मी महिन्याला 8-9 हजार रुपये कमवते, त्याच्यात मी दोघांना खायला प्यायला घालते. माझं पोट तर बाहेरच भरतंय, मी या दोघांसाठीच करते. आणि त्याला 1000 रुपये नाही म्हणलं की लगेच तिथं 2000ची नुकसान करतो.
विशेष म्हणजे स्वप्नील चांगला उच्च शिक्षित आहे, पण आता तो व्यसनाच्या आहारी गेलाय, त्यामुळे असं करतोय. पैसे दिले नाही तर कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्याही देत असल्याची तक्रार त्याच्याच घरच्यांनी केली आहे.
तो व्यसन करतो, गांजा, दारू ह्या सगळ्या व्यसनी करतो. तो त्याला आम्ही खूप वेळा, 3 वेळा तरी मिनिमम व्यसनमुक्तीला टाकून आम्ही त्याला सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. पण आता कसं आहे की तो आम्हाला जीव घेण्याची धमक्या वगैरे देतो, जिवंत जाळायची धमक्या वगैरे देतो. तर ह्या गोष्टीला आम्ही 3 तारखेला कंप्लेंट वगैरे तक्रार केली.
त्याच्यानंतर 4 तारखेच्या रात्री तरी येऊन आमच्या पार्किंगला गाड्या वगैरे जाळून आमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. माझी पोलिसांना एवढी विनंती आहे की त्याला लवकर सोडू नका, कारण जर तो आत्ता सुटला तर तो आमचा जीव घेण्याचा प्रयत्न करेल. खूप वेळा त्याचा आम्हाला त्रास होतोय, सोसायटीच्या लोकांना त्रास होतोय. आज सिलेंडर जर एखादा फुटला असता तर अख्ख्या बिल्डिंगमधले लोक मेले असते, जवळपास 100 लोक मेले असते. तो अजून पण दुसऱ्या दिवशी फोन करून लोकांना हे सांगतोय की मी बिल्डिंग जाळणार दुसऱ्या दिवशी. नशिबाने त्याला अटक केली, तर आता तुम्ही त्याच्यावर पूर्ण कारवाई करा, हीच माझी पोलिसांची विनंती आहे.
नक्की तो हा का करतो आणि एकूण किती गाड्या जाळल्या त्याने?
त्यांनी एकूण 13 गाड्या जाळल्या आणि त्याचं हे करण्याचा उद्देशच हे आहे की त्याला फक्त पैसे पाहिजे नशा करण्यासाठी. तो दररोज घरी 2-2 हजार 2-2 हजार करत भांडणं करून पैसे वगैरे घेऊन जातो. आम्ही वैतागून पैसे देतो जीवाला घाबरून, पण शेवटी त्यांनी गाड्या जाळ्याचाच टाकला आता.
स्वप्नीलला आता अटक करण्यात आली असून पोलिसांचं काम सुरू झालंय. मात्र त्याची आई आणि भाऊ त्याला पूर्ण कंटाळून गेलेत. त्याने स्वतःसोबत त्यांचंही जगणं कठीण केलंय. आता करायचं काय आणि लोकांचं नुकसान भरून कसं द्यायचं असाच प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. तूर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.